नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. म्हसळ्यात पोलीस रस्त्यावर नाहीयेत, त्यामुळे स्मार्ट पोलीस स्टेशन केवळ फ्लेक्सवर दिसतंय. पोलीस प्रशासनावर नागरिक मात्र नाराज आहेत. याचाच आढावा घेतलाय म्हसळा येथील आमचे प्रतिनिधी संजय खांबेटे यांनी. म्हसळाकरांना शासनानं शहरालगत कितीही पर्यायी मार्ग दिले तरी वाहतूक कोंडी म्हसळाकरांची पाठ सोडत नसल्याचं चित्र सोडाच बोलके व्हिडिओ दिसत आहेत. यामध्ये अकार्यक्षम पोलीस अधिकारी आणि कर्मचारी असण्यावर नागरिक ठाम आहेत. एक गाडी तब्बल 1.5 तास अनधिकृत पार्किंग केलेल्या या गाडीची फोनद्वारे प्रत्यक्ष नागरिकांनी सहपोलीस निरीक्षक संदीपान सोनवणे यांच्याकडे तक्रार केली आणि ही तक्रार करून सुद्धा तातडीने साधी दखलही त्यांनी घेतली नाही. शहरात दिवसेंदिवस वाहनांचा वेग वाढत चाललाय, त्यामुळे वृद्ध, शाळेतली मुलं रस्ता ओलांडताना वाहन धडकण्याचे प्रसंग बहुतांश वेळी पाहण्यात येतात. त्यामुळे अनेक वेळा पोलीस स्टेशन परिसरातच हे प्रकार जास्त होत आहेत. संध्याकाळी बाहेर गेलेली सगळीच वाहनं एकाच टाइम स्लॉटमध्ये परतल्यानं नेहमीच कोंडी सुद्धा होते. त्यामध्ये किमान जेसीबी, ट्रॅक्टर्स आणि इतर अवजड वाहनांची वर्दळ नेहमीच असते. येथील पोलीस प्रशासनाला स्थानिकांचा सहकार्य असताना पोलीस अधिकारी आणि कर्मचारी नागरिकांच्या सुविधेकडे दुर्लक्ष का करतात, की राजकीय वरदहस्त आहे, हा म्हसळा शहरामध्ये चर्चेचा विषय ठरलाय. मुख्यमंत्री शिंदे गटाच्या युवासेना तालुका प्रमुखांनी वाहतुकीबाबत नोव्हेंबरमध्ये दिलेलं अभ्यासू निवेदन सुद्धा म्हसळा पोलिसांनी खुंटीला टांगलंय की काय, असा सवाल आता उपस्थित होतोय. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.